Hi, hello, Namaste, welcome back to my channel. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझे दोन ड्रॉइंग जे तुम्हाला खूप आवडतील आहे, जे मी ड्रॉइंग एक ड्रॉइंग क्लासमध्ये बनवलेलं आहे आणि एक घरी बनवलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता कोणते कोणते आहेत ते. एक सिनेरी आहे आणि छोटा भीम. तर चला, तर हे दोन पिक्चर्स हे मी मी बनवलेत आणि ह्यामध्ये आईने बिलकुल काही हेल्प नाही केलं आहे. आणि हे जी दुसरी दुसरी सिनेरीची ड्रॉइंग आहे ती ती मी माझ्या ड्रॉइंग क्लासमध्ये केली होती ती, आणि ही मी दुसरी छोटा भीमची टेबलवर पाहून काढली. तर आवडले असेल आवडलं असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा. अजून मी तुम्हाला अजून काही काही दाखवणार आहे जे माझी ट्रॉफीज असणार आहेत. सगळे हे ट्रॉफीज सांगणार आहे. तर हे हा फर्स्ट ट्रॉफी दिसत असेल तर हा फर्स्ट ट्रॉफी एकच मिळालाय, नंतर हा मिळाला, हे सिंगल सिंगल मिळाले आणि हे एक साथ मिळाले.
एक स्टेट लेवल, दोन नॅशनल लेवल आणि एक इंटरनॅशनल.
आणि हे आउटस्टँडिंग, हे आउटस्टँडिंग
इंटरनॅशनल कशामध्ये भेटल्या त्या तुला?
ॲबेकस तुम्ही पाहू शकता, त्याची कंपनी आहे I P A,
कशामध्ये भेटल्या त्या?
I P A mathematics abacus.
हम्म.
हां, तर हे सगळे एक्झाममध्ये दिलेले ट्रॉफीज आहेत.
हम्म, ओके
हां, आणि हे दोन जे आहेत हे मी पुस्तकं संपल्यावर संप पुस्तकं संपल्यावर हे केलेत, घेतलेत,
ओके, बरं, व्हेरी गुड. तर चल आता आपण ओके, थर्ड लेवलपर्यंतच्या त्या तीन ट्रॉफ्या आहेत, चार ट्रॉफ्या आहेत.
जेव्हा मी थर्ड पुस्तक घेत होता तेव्हा. आणि हे फोर थर्डला भेटले होते मला.
ओके ओके, चालेल. चल आपण ते डोरच्या मागचं सगळं लेबल वगैरे काढून टाकूया.
हो,
हे भिंतीला जे चिटकवलेलं आहे ना, हे सारं सगळं काढून टाक. आता टाइम टेबल चेंज झालेलं आहे.
हे मला राहू दे, मी आता स्टॅम्प आहे, स्टॅम्प डायनासोर, मला कॅरेक्टर.
कशाला विनाकारण लावून ठेवतोस? कसला स्टॅम्प आहे? काढून टाक.
तर हे दोन्ही काढून टाकायचे
हा हा काढून टाक. आता सेकंडचं येईल तिथे. हे काय आहे?
आता करू.
हे किती दिवस ठेवायचे?
हे राहू दे आठवण, राहू दे आठवण.
हं? हे मम्माने काढलेलं आहे ना?
हां, तू ॲक्टिव्हिटीच्या वेळेस स्पीच देणार होती यामध्ये.
हे हम्म. हम्म.
तर हे प्रॉप आहे, एक प्रॉप आहे, पण आपण हे प्रॉप कुठे असं लोड नाही देऊ शकत ना, म्हणून लावलं दरवाजाला. हे राहू दे.
का तुला आवडतं ते?
हां, मला आवडतं, कारण की ते त्यामध्ये तू बनवलेला अर्थ,
का बरं आवडतं? हां,
त्यामध्ये इंडिया पण असू शकते आणि इंडियाचं स्पेस स्टेशन आणि हे मून.
तर हे आताच काढून टाकायचे.
काढ ना मग, कशाला ठेवायचं?
थांबा, सीझर आणू, हाताने काढू.
यूज करत जावं त्याला.
आई आई पुसून झालं, सगळं तिथले पुसून झालं. मी मशीन पुसते, मशीन मशीन नव्हती दिली, मी यूट्यूबवर पाहिलं होतं. हे माझे सगळे चार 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 पाणीचे,
हम्म.
हे सगळे चार वॉटर.
हम्म.
म्हणजे काय करायचं, माझ्याकडे फक्त ग्लास होते, याच्यासाठी काढून ठेवले. आता मी याला पॅक करणार आहे, पण माझे हे झालं. पहिले मी याला कपड्याने पॅक करतो, म्हणजे सांडवा नाही. आणि सांडलं तरी हे कपडा हा वॉटर वॉटरप्रूफ आहे ना, तर हे हे वॉटर सगळे चार झालेले आहेत. इकडे खाली, हे खाली सगळे हे दिसतंय तुम्हाला, हे सगळे चार. तर हे चार हे चार मिळाले ना, तर यामध्ये एक पेपर ठेवला, असं डुबवला, असं याला वेट करून घ्यायचा आणि त्यांच्यावर कपडा ठेवायचा.
तर ही माझी एक सायकल आहे जी माझ्या बर्थडेच्या नंतर गिफ्ट केलेली पप्पाने आणि माझ्या मम्मीने वाशीवर गेल्यावर ती दिली आहे. खूप दिवस झाली पण तरीच तशी हेल्दी आहे. काही दिवसाआधी तुटलेली होती.
हेल्दी.
हेल्दी म्हणजे स्ट्रॉंग आहे तशी, पण काही दिवसावर सारखं सारखे हे प्रॉ याचा प्रॉब्लेम आहे. हे बी हे आधी तुटलं होतं तेव्हा टाकलेले हे गिअर गिअर बोलतात ते स्क्रू तिथे आहे ना, ते नव्हतं माहिती मला, म्हणून ते दुसरं काहीतरी जुगाड लावलं.
तर आपले कपडे आज जास्त असल्यामुळे कपडे हे घरातही टाकावं लागलेले आहेत आणि बाहेर पण. आज मशीन लावली होती त्याच्यामुळे पूर्ण हे झालेत. आणि आज पाणी फक्त साडेनऊ वाजेपर्यंतच होतं सकाळी आणि आज संध्याकाळी पाणी येणार नाही. तसं आम्हाला पाणी चोवीस तास असतं, पण सकाळी साडेनऊच्या नंतर पाणी गेलेलं आहे. त्याच्यामुळे सकाळी सगळी कामं आवरलेली आहेत. अगदी जेवण, किचनमधली भांडी, म्हणजे सगळी कामं आवरली आहेत. फक्त आता हे छोटा मोठा पसारा जो उचलायचा आहे ना तो उचलून ठेवायचा आहे. आम्ही इथं जी पुस्तकं होती ती सगळी काढलेली आहेत आणि तो बॉक्सही काढलेला आहे. तो बॉक्स ना माझ्या मशीनचा होता, तो मी वर ठेवलेला आहे, कारण की आता जेव्हा आपल्याला शिफ्ट करायचं असेल त्यावेळेस मशीन ठेवून न्या न्यावी लागेल, त्याच्यासाठी तो बॉक्स मी ठेवलेला आहे. जेव्हा नेक्स्ट टाईम शिफ्ट करेल तेव्हा त्याचं त्याला डिस्ट्रॉय करेल. आणि आता वाजलेले आहे एक. आमचं जेवण वगैरे सगळं झालेलं आहे. इथला पसारा काढला आहे, आता तो केर काढायचा आहे. आणि जी हवी ती पुस्तकच काढली आणि बाकी ही सारी रद्दी आहे.
रद्दी ती बांधून ठेवली आहे.
हां, ही बांधून ठेवली रद्दी, यातला टाईम टेबल वगैरे सगळं काढलं. कारण आता उत्कर्ष सेकंड सेकंडमध्ये गेलेला आहे, त्याच्यामुळे त्याचं टाईम टेबल चेंज होणार आहे.
हा, आणि इकडे ही माझी सायकल क्लीन,
तर मग आता उत्कर्ष उत्कर्ष त्याची आता सायकल क्लीन करतोय. तर आता माझे बऱ्यापैकी सगळी कामं झालेली आहेत आणि माझा पायसुद्धा खूप दुखत होता, आज जरा बरा आहे.
दोन्ही बिल पण पुसायचे. हा, आज
हां, इथे पूर्ण सूज आलेली होती, चालता येत नव्हतं, पण आज जरा बरं आहे.
आज आज तर बरं आहे ना.
आज बरं आहे. वाटलं होतं
असं होतं जेव्हा आपण ओल्ड होत चाललो तर होतं, तर असं होत चालतं जोपर्यंत म्हणजे जोपर्यंत आपण ओल्ड नाही होत ना तोपर्यंत असे, आणि आपण ओल्ड झालो ना एक वेळेस तर हे असे जे हे असतं ना पेन, हे असं सहन करावं लागतं.
पण सहन करण्याची ताकद नसेल तर.
हम्म.
नाही
आता आप माझ्या मम्माला म्हणजे तुझ्या आजीला, परत पप्पा पप्पांच्या आईला, बाबांना, त्यांना पण किती पेन होत असेल.
आपल्याला तोच पण सहन नाही होत. हम्म.
मम्मा तर अजून तसं पाहिलं गेलं तर यंग आहे आजोबांना आजीपेक्षा, सगळ्यांपेक्षा, तरी मम्माला पेन होतंय, तर मग त्यांना किती पेन होत असेल.
थोडीशी. हे चुकीचं आहे. हे असं ना, हे ना याला बोलतात बोन, जे बोन ठेसूळ होतात, ओल्ड होतं. तू गोळ्या खातेस कधी?
नाही, फक्त मी पेन किलर खाल्ली आहे पायासाठी.
हा, पेन किलर पण नाही खायचं, त्याने बोन्स मध्ये हे होतं, का बोलतात, ठेसूळ होतं त्याने.
काय?
आणि जसं तुम्ही ओल्ड होत चालता ना, तुमची बोन जी असते ना ती स्ट्रॉंग, कॅल्शियम नसणं जे तुम्हाला भेटतं ना, विटॅमिन डी, आयरन, हे सगळं भेटतं ना, हे कमी होत चालतं आणि बोन वीक होऊन जातात.
हम्म, त्यासाठी हेल्दी खायला पाहिजे, एक्सरसाइज.
त्याच्यासाठी तो जास्त खा, तुला काही बंदी नाही,
जास्त खाऊन उपयोग नाही, जरी जास्त खाल्लं तर तेवढी एक्सरसाइज करणं गरजेचं आहे.
तू कर कर, तुला काही बंदी नाही आहे, तुला सगळं फ्री आहे, सगळं फ्री आहे.
आता फ्री आहे.
You have freedom, you have freedom.
हम्म.
सगळं करू शकते तो, ऑफिस करू शकते, कारण की मला एकटं राहणं इझी पडतं.
आता तूच हम्म, हम्म. म्हणजे तुला एकटं राहायला आवडतं?
एकटा म्हणजे राहायला आवडतं असं नाहीये, म्हणजे मी घरी येऊ शकतो.
एकटा?
बघ, तू बोलतेस ना बसने सोडतील तर ते तर माहीत असेल ना त्यांना की कुठे सोडायचंय.
अरे ते सोडतील, पण एकटा तू राहू शकतोस का?
एकटा नाही, मी तुला तुझ्यासाठी तर वेट करू शकतो ना.
पण मम्माच जर जॉबला गेली तर तिला संध्याकाळ होईल येईपर्यंत.
नाही नाही, फॉर एव्हर साठी नाही, संध्याकाळी यायचं म्हणजे इव्हिनिंगला यायचं, नाहीतर come at night or evening, okay? But it's the right thing at evening. When I will when I will come at home na, I will sleep for a while and wake up in the evening
हम्म.
until you come.
हम्म.
Yes, it's easy.
Easy आहे. मग जाऊ का मी?
Yes, you have. Because Papa is also saying that I don't want to do this.
हम्म.
This work. I don't like it.
कोणसा?
This, uh, this driver.
This means ना मग driver तो.
They also think that about I want to make a job on my own.
बरं, तुला एक विचारू का?
Yes.
तुझे पप्पा, मम्मा बोलते ड्रायव्हर आहे, ड्रायव्हर आहे, ड्रायव्हर आहे.
No, nothing.
रिअलमध्ये तुझे पप्पा ड्रायव्हर आहेत का?
Yes. But they are thinking about to make a business for their own.
हम्म.
Future, future and life, and they made a uh, uh, business too.
hmm.
Then nothing will happen to you too, me too, and Papa too. Nothing will happen because that business boss uh, helpers will give us money too. Like sarkar business, sarkari jobs. Hmm? Uh, my father has, uh, uh, um, suppose my father is in a sarkari job, hmm?
Hmm hmm.
Sarkari job, and he has been sick. Then how like sarkari job help us and give us money?
हाँ, help करती है ना.
Like then like that's Papa is thinking about to do.
But अभी पापा का तो एज हो गया, अभी कहाँ सरकारी नौकरी मिलेगी?
No, it's okay. We can. They can also do photography or doctor.
वो थोड़ी सरकारी जॉब है, वो तो प्राइवेट है.
You can do private too.
तुझे पता नहीं है सरकारी जॉब के लिए एज लिमिट होता है?
Age limit and uh, private, private
हाँ, eighteen के ऊपर. private के लिए कोई एज लिमिट नहीं होता.
means Papa can do anything of private.
हाँ, यही तो प्राइवेट जॉब करने के लिए कोई age limit नहीं.
I want to tell that that please don't skip your accounting. Accounting is very good. We it's uh, and you know that inside we have to become a scientist. They want to become a scientist. Then they also have to do science. They also know to how to uh, they know how the dollar works, how the different types, how many different types of currency are in the in the in this country.
पापा को आया था ना अपॉर्चुनिटी बाहर जाने का?
Yes, Australia, they can go. They can go.
नहीं गेले ते.
No, they can.
वो बोले जाऊंगा.
Yes, I want to go. I want to go. You also come with me.
I Hmm.
They said. They said that don't uh, uh, live here. You come with me at Australia.
hmm. तुझे पसंद है ऑस्ट्रेलिया जाना?
Yes.
क्यों?
There is a beach too. I want to go on the beach.
Hmm, beach तो हमारे इधर भी है.
Where? Where is it?
है ना, पापा कभी घूमने लेके जाते ही नहीं. पापा का वो काम ऐसा है कि काम नहीं करेंगे तो फिर तो सब खत्म. हम्म.
Because I'm saying that don't do this driver. You can do anything. Any field like computer make.
अरे बाबा, तुझे पता है पापा क्या है?
Papa, Papa is a, a software engineer. They make computer
नहीं, सॉफ्टवेयर नहीं, hardware.
hardware.
Hardware software engineer.
They don't uh, tell them don't skip your hardware software engineering.
अरे वो खुद असेंबल करते हैं, खुद सब कुछ करते हैं कंप्यूटर के बारे में.
Then don't Tell that
उनको बहुत सारा नॉलेज है, वो अकाउंटेंट भी है, अकाउंट के बारे में भी उनको बहुत सारा नॉलेज है। बट वो वो सब नहीं, वो सब छोड़ के खुद का ये बिजनेस कर रहे हैं अभी ड्राइविंग का।
it they that it is not their own. It's um it's another's. It's my father's, but actually there is an office about that Ola Uber.
हम हमारा कोई ऑफिस नहीं है, हमारा घर ही हमारा ऑफिस है और गाड़ी ही हमारा ऑफिस है।
Not our. Yes. Yes, but now I said that I want to make Papa the most goodest car, but they it will very big. But it will not be able to a Ola car, but I will say that like Tesla, Fortuner, these are not able to able for Ola, na? Then I will make these cars that they will also able be able comfortable for Ola, like Tesla model, Hyundai. Hyundai is normal, Tesla, Mercedes. But I want to tell that my father took a Mercedes
hmm
and they, uh, they make it, they keep it as a their Ola Uber car, tours and travel.
okay,
Because Mercedes are very strong uh, Ola Uber cars, but we don't use it because it's uh, private.
हम बताएंगे पापा को।
It looks well commercial cars, right? It looks nice, but because it doesn't able to become a Ola Uber. Because I am saying that I will, I
Ola Uber का मैं ओला उबेर क्या है तुझे पता है?
Ola Uber means it's a app for see, yes, company, but app we can also,
company है वो, company की ओला उबेर की जो app से जो कोई software engineer ने बनाई है,
they can, they can, and Ola Uber men
मतलब वो system का पार्ट है।
and Ola Uber app can help other Ola Uber men drivers that help to tell them which, which city you have to enter and where is the um, customer waiting for you in and it tells that where the customer has to go.
hmm yes, हाँ, तो Ola Uber is a company, company है, उन्होंने pray हाँ उसके यूज के लिए, वो यूज पर्पस के लिए वो बनाया है।
Is a helping app, but it's the name of the app.
तो चलो बाय बाय, मिलेंगे नेक्स्ट वीडियो में. ये व्लॉग पसंद आए तो लाइक शेयर सब्सक्राइब करना मत भूलिएगा. अरे मैं तो Hindi बोलली, सॉरी सॉरी सॉरी.
Bye, take care, take care.
जर ही व्हिडिओ आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. आम्ही अशीच टाइमपास म्हणून व्हिडिओ बनवलेली आहे. टाइमपास नाही आहे, पण याच्यातल्या गोष्टी समजण्यासाठी किंवा विचार करण्यासाठी छान आहेत. हं? आमच्या आयुष्याबद्दलच्या दोन गोष्टी ज्या तुमच्याबरोबर आम्ही शेअर केलेल्या आहेत, पाहायला विसरू नका. आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायलाही विसरू नका. आज आहे गुरुवार,
आणि पप्पा येत आहेत आणि ते बोलतायत की आपण जाऊया स्वामींना पण.
स्वामींचा वार. आज स्वामींना जायचं आहे आम्हाला, पण उत्कर्षच्या बाबांना फी तर म्युझिक क्लासची फी आहे, ॲबॅकसची आहे, ड्रॉइंगची आहे, स्कूलची आहे, पुस्तकं घ्यायची आहेत, युनिफॉर्म घ्यायचा आहे, किती सारे.
आणि म्युझिक क्लास पण फी भरायची आहे सगळ्यांची. आता मी तर खूपच खुश आहे.
तू खूप एक्साइटेड है. इस वीडियो में ये व्लॉग पसंद आए तो लाइक शेयर सब्सक्राइब करना मत भूलिएगा. अरे मैं तो Hindi बोलली, sorry sorry sorry.
Bye, take care, take care.
जर ही व्हिडिओ आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब करा.